नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो मी तुम्हाला व्हिडिओ जो दाखवणार आहे तो फिटनेसचा आहे आणि इंटरनॅशनल प्लेयर आहेत आणि त्यांची फिटनेसची तयारी आपण आपल्या ग्राउंडवरून करून घेतो आहे की नॅशनल मॅचला खेळण्यासाठी. तर चला तर मी तुम्हाला दाखवतो. हे याच्यामध्ये रणजी प्लेयर आणि I P एलचे प्लेयर खेळणार आहेत सर्व. त्यांची आपल्या शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीवरती प्रॅक्टिस चालू आहे.
तेव्हाच ठेवूया का नंतर ठेवूया, गरम होतील ना नाही आज का?
आप बहुत अच्छे हैं।
हे बाकी कुठे ठेवू?
को देखता रहिए, देखता रहा, वहीं वहीं देखता रहा, वहीं देखता रहा। सेम यॉर्कर कौन उठना चाहिए फिर, कौन पे पड़ना चाहिए पूरा।
त्यांना पिचसुद्धा आपली आवडलेली आहे. विकेट जेव्हा जेव्हा प्रॅक्टिस चालू आहे, बॉल पण छान जातो आहे बॅटीवर.
वहां चल गया ऑफ साइड पे जाओ, ऑफ स्पिनर का टप्पा वहां हाथ में मारना। एक और दोबारा बोल रहे यार, हैट्रिक कर गया भाई। गौतम हो गया भाई, गौतम पास हो गया तो। Lefty lefty.
एक ही बॉल है, पंद्रह पंद्रह कर दो।
सर, मुझे पता नहीं था कि आप भारतीय सिंह के कोच हो.
अगर मैं खेलूंगा तो मेरे से निकलेगी ऐसे, तेरे से नहीं निकलेगी.
लेफ्टी को यॉर्कर है, सचिन से भी निकल सकती है सर। तेंदुलकर हो सकता है वो डिफेंस कर देता सर। ठीक है।